मी एक महिना झाला असला आमच्या घराने पाणी आहे सध्या आता आम्हाला अनपाणी सुद्धा करून खाता येणार झालं जे काय धान्य आहे ते पण आमचं भेटले धान्य सगळं पाण्यात गेले खायची प्यायची बेजारी चालली आमची सोय करायची हीच कर। मुची प्रार्थना हेच मुचे मागणी प्रार्थनान भीती आहे जवळच्या सगळ्यांच्या घरात सगळ्यांच्या ठीक आहे खात्यावरती पैसे आलेत काय पैसा नाही काय खात्यावरती दहा हजार रुपये आज किंवा उद्यापर्यंत हवे असं सांगतो मी ते थोडे पैसे उपलब्ध होतील आणि काही निवड केली नाही प्रत्येकाला दहा हजार रुपये खात्यावर जमा करतो म्हणजे ते आम्हाला खाण्याकरता खात